विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या वतीने गेल्या सात वर्षापासून सोलापुरात प्रभू श्रीरामचंद्राचे दीक्षा बजरंग दलाचे कार्यकर्ते घेतात. मर्यादा पुरुषोत्तम श्री प्रभू रामचंद्र देशाचा एकच संकल्प होता, अयोध्या जन्मभूमीमध्ये भव्य श्रीराम मंदिर व्हावं. दीक्षा घेतल्यानंतर भव्य श्रीराम मंदिर पूर्ण झाले. आता एकच संकल्प आहे की ते काशी मथुरा मुक्त होऊन भारत अखंड हिंदू राष्ट्र घोषित व्हावं. यासाठी ही श्रीराम दीक्षा पाच दिवसांची बजरंग दलाच्या वतीने घेण्यात आली आहे. यामध्ये एकसष्ट कार्यकर्त्यांनी श्रीराम दीक्षा घेतली आहे आणि यावेळेस काशी, मथुरा, अयोध्या, प्रयाग येथे बजरंग दलाचे कार्यकर्ते गंगा स्नानासाठी जाणार आहेत.
मी रविकुमार राजय्या बोल्ली, बजरंग दल जिल्हा सहसंयोजक म्हणून जबाबदारी आहे. देव देश धर्मासाठी जगातील सर्वात अग्रेसर संघटना म्हणजे विश्व हिंदू परिषद बजरंग दल आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दल हे पूर्ण भारतातील सर्व हिंदूंना एकत्रित करून हिंदुत्वासाठी लढणारी ही विश्व हिंदू परिषद बजरंग दल संघटना आहे. विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या माध्यमातून गेल्या सात वर्षापासून आम्ही सोलापूरमध्ये श्रीराम दीक्षा सुरू केलेली आहे. श्रीराम दीक्षाचा एकच आमचा संकल्प होता की करोडो भारतवासियांचं, करोडो राम भक्तांचं अयोध्या जन्मभूमीमध्ये भव्य मंदिर व्हावं आणि तसेच श्रीराम दीक्षा सुद्धा मी आणि माझ्या सहकारी बजरंग दलचे सर एक पाच सहा जण अयोध्येला जाऊन आम्ही सोलापूरला येऊन संकल्प घेतला की अयोध्येत भव्य राम मंदिर व्हावं. इथं बजरंग दलचे कार्यकर्ते आम्ही सर्वजण म्हणून श्रीराम दीक्षा सुरू केली. प्रथम संकल्प असाच होता की जन्मभूमीमध्ये भव्य मंदिर व्हावं आणि आम्ही राम दीक्षा केली. लगेच पहिल्याच वर्षी संकल्प पूर्ण झाला आणि आता आमचा संकल्प आहे की काशी आणि मथुराचा विषय सुद्धा असंच आहे. भारत देशामध्ये पूर्ण पंच्याहत्तर हजार मंदिर पाडून मशिदी झालेल्या आहेत, जे पुनर्वसन होतं पुन्हा एकदा ते भव्य मंदिर व्हावं आणि भारत अखंड चोवीस देश म्हणून अखंड हिंदू राष्ट्र होतं. जसं हिंदुस्थान तुम्ही बॅनरवर बघत आहेत तसंच पुन्हा एकदा पूर्ण भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावं, काशी मथुरा मुक्त होऊन भारत अखंड हिंदू राष्ट्र व्हावं यासाठीच आम्ही हा संकल्प केलेला आहे. यावेळेस एकसष्ट श्रीराम भक्तांनी बजरंगीनी दीक्षा घेतलेली आहे. भारत देश हा ऋषी परंपरा देश आहे. आपले ऋषी भारत देशामध्ये कसं राहतात, ऋषी जीवन कसं असतं हे श्रीराम दीक्षामध्ये आम्ही सादर करतो. रोज सकाळी उठून जप, यज्ञ, होमहवन कार्यक्रम असतो, आरती कार्यक्रम असतो. दिवसभर आमचे स्वामी उपवास करतात, नित्यनियम पाळतात. यासाठी आम्ही प्रभू रामचंद्रांना एकच प्रार्थना करतो की या भारत देशामध्ये लव जिहाद, धर्मांतरण आणि गोमाताचं रक्षण व्हावं, लव जिहाद बंद व्हावं, धर्मांतरण बंद व्हावं आणि गोमांस एकही थेंब भारत देशामध्ये पडू नये असा हा आमचा संकल्प आहे आणि तो संकल्प आम्ही हा पाच दिवस पूर्ण करणार आहे. यावेळेस आम्ही श्रीराम दीक्षा साधक गंगास्नानसाठी काशी, मथुरा आणि सध्या अयोध्या जन्मभूमी अयोध्येला जाणार आहे. प्रयाग, त्रिवेणी संगम, गया असे सर्व आम्ही तीर्थयात्रा केणार करणार आहे. आणि मित्रांनो, ज्यांच्यामुळं अयोध्या जन्मभूमी राजसत्तेमुळे झालं तीच राजसत्ता पुन्हा एकदा यावं हा सुद्धा संकल्प आम्ही या रामदीक्षात करणार आहे. जय श्रीराम, जय वीर बजरंगी, जय श्रीराम. अयोध्या तो जाकी है, जो नहीं राम का, इस हिंदू का खून न खोले, देव देश धर्म राम के काम न आए, राम लला हम आएंगे, काशी मथुरा हम आएंगे. जय श्रीराम, जय श्रीराम.